नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खूप आनंदाची बातमी सगळ्यात आधी नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर ज्या मेगा भरतीची आपण सगळेजण वाट बघत होतो ती भरती मित्रांनो आलेली आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर बृहन्मुंबई महानगरपालिकेत अनेक वर्षांपासून रखडलेली लिपिक क्लार्क म्हणजेच आत्ताचे नवीन पदनाम कार्यकारी सहाय्यक या संवर्गाची परमनंट मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, एकूण 1846 पदे सरळ सेवेने भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध झालेली असून दिनांक 20/8/2024 ते दिनांक 9/9/2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहे. तर स्क्रीनवर दिलेल्या या लिंकद्वारे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. तुमच्या माहितीसाठी ही लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, इकडे खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, ती म्हणजे क्लार्क पदाकरता जी तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे त्यामध्ये मागच्या भरतीप्रमाणे या भरतीमध्ये मराठी व इंग्रजी टायपिंगची एक्झाम होणार नाही आहे. त्यामुळे ज्यांनी मराठी व इंग्रजी टायपिंग केलेले आहे पण त्यांना आता टायपिंगची प्रॅक्टिस नाही, अशा आपल्या मित्रांना घाबरण्याची अजिबात गरज नाही. पण नक्की आता शैक्षणिक अर्हता कोणत्या असणार, टायपिंगची एक्झाम होणार नाही तर मग आता कोणती एक्झाम होणार आहे, अशा सर्व महत्त्वाच्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ जरा मोठा होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण क्लार्क पदाकरता उमेदवारांना नक्की कोणत्या शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे, त्यानंतर उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरताना नक्की कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, त्यानंतर तुमची जी ऑनलाईन एक्झाम होणार आहे त्याचे स्वरूप नक्की कसे असणार आहे, त्यानंतर उमेदवारांना आवश्यक वयोमर्यादा, अटी शर्ती, त्यानंतर ऑनलाईन अर्ज भरण्याचे परीक्षा शुल्क, त्यानंतर ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे, अशा सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींची माहिती सांगणार आहोत. परंतु व्हिडिओ पुढे चालू ठेवण्यापूर्वी जर आपण BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदाच्या जाहिरातीची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर एकूण 1846 पदांची ही जाहिरात आहे. तर कार्यकारी सहाय्यक हे गट क संवर्गात येत असून सदर पदाची वेतन श्रेणी ही रुपये 25,500 ते 81,100 रुपये एवढी आहे. म्हणजेच सदर पदांचे वेतन हे सर्व भत्ते मिळून अंदाजे रुपये 47,000 ते 48,000 एवढे असणार आहे. तर मित्रांनो, ही सरकारी नोकरीची संधी अजिबात दवडू नका. यानंतर या 1846 पदांमध्ये जात प्रवर्गानुसार कोणत्या संवर्गाची पदे भरली जाणार आहेत ते आपण बघू. तर या 1846 पदांमध्ये अज संवर्गाची 142 पदे, त्यानंतर अज संवर्गाची 150 पदे, त्यानंतर वि जा अ संवर्गाची 49 पदे, त्यानंतर भ ज ब संवर्गाची 54 पदे, त्यानंतर भ ज क संवर्गाची 39 पदे, त्यानंतर भ ज ड संवर्गाची 38 पदे, त्यानंतर विमाप्र संवर्गाची 46 पदे, त्यानंतर इमाव संवर्गाची 452 पदे, त्यानंतर अधुग म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS या संवर्गाची 185 पदे, त्यानंतर साशय माव म्हणजेच सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग SEBC या संवर्गाची 185 पदे आणि खुला संवर्गाची 506 पदे रिक्त आहेत. या 1046 रिक्त पदांमध्ये सर्वसाधारणकरता 604 पदे, त्यानंतर महिला आरक्षणांतर्गत 556 पदे, माजी सैनिकांकरता 278 पदे, प्रकल्पग्रस्तांकरता 92 पदे, भूकंपग्रस्तांकरता 38 पदे, खेळाडूंकरिता 92 पदे, अंशकालीन पदवीधरकरिता 186 पदे, अनाथांकरिता 18 पदे आणि दिव्यांगांकरिता 74 पदे आरक्षित आहेत. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे सदर पदाच्या शैक्षणिक अर्हता या नक्की काय आहेत ते आपण सविस्तर बघू. तर मित्रांनो, या आधी पण आपण क्लार्क पदाच्या शैक्षणिक अर्हतेबद्दल व्हिडिओ बनवले होते. या व्हिडिओच्या खाली आपण चुकीची माहिती देत आहोत अशा आपल्या बऱ्याच मित्रांनी कमेंट्स केलेल्या होत्या. पण मित्रांनो, आजपर्यंत आपण कोणतीही माहिती चुकीची दिलेली नाही. तर असो, आपण शैक्षणिक अर्हता बघूयात. तर पहिली शैक्षणिक अर्हता बघा की क्लार्क पदाकरता उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा म्हणजेच 10वी प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजेच पहिली शैक्षणिक अर्हता अशी आहे की उमेदवार हे इयत्ता 10वी पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान 45% गुणांसह उत्तीर्ण असावा. म्हणजेच उमेदवार हे पहिल्या प्रयत्नात ग्रॅज्युएट असावेत आणि कमीत कमी त्यांना 45% असणे आवश्यक आहे.
त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र वा तत्सम किंवा उच्च परीक्षा 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. त्यानंतर उमेदवाराकडे शासनाची इंग्रजी व मराठी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक MSCIT किंवा तत्सम अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे किंवा सध्या असे प्रमाणपत्र नसेल तर जर तुमची नोकरीला निवड झाली तर तुम्हाला 2 वर्षांच्या आत सदर परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, अन्यथा तुमची सेवा समाप्त करण्यात येईल. त्यानंतर उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, database software, email आणि इंटरनेट इत्यादीविषयी उत्तम ज्ञान असावे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत कार्यकारी सहाय्यक पदाच्या सुधारित शैक्षणिक अर्हता कोणत्या आहेत हे तुम्हाला परिपत्रकाच्या प्रूफसह दाखवल्या होत्या. तर त्यानुसारच आताच्या कार्यकारी सहाय्यक या पदाच्या शैक्षणिक अर्हता आहेत. म्हणजेच आता तुमच्या लक्षात आले असेल की कोणते उमेदवार हे कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या पदासाठी अर्ज करू शकतात. यानंतर कार्यकारी सहाय्यक या पदाकरता उमेदवारांना वयोमर्यादेची अट काय आहे ते आपण बघू. तर खुला व मागासवर्गीय उमेदवारांचे कमीत कमी वय हे 18 वर्ष असणे आवश्यक आहे आणि खुला प्रवर्गातील उमेदवारांचे जास्तीत जास्त वय हे 38 वर्षे आणि मागासवर्गीय उमेदवारांचे जास्तीत जास्त वय हे 43 वर्षे असणे आवश्यक आहे. तर या भरतीकरिता उमेदवारांना नक्की कोणते सर्टिफिकेट्स, कागदपत्रे लागतील ते आपण बघू. तर उमेदवारांचे रिसेंटमध्ये काढलेले पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर शाळा कॉलेज सोडल्याचा दाखला, त्यानंतर 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीट, त्यानंतर 12वीचे बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीट, त्यानंतर कोणत्या प्रयत्नात तुम्ही पास झालेला आहात त्याकरताचे अटेम्प्ट सर्टिफिकेट, त्यानंतर ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट मार्कशीट, त्यानंतर मराठी व इंग्रजी 30 शब्द प्रति मिनिट वेगाचे परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे टायपिंगचे सर्टिफिकेट, त्यानंतर MSCIT परीक्षा उत्तीर्ण असल्याचे सर्टिफिकेट, त्यानंतर जर उमेदवार मागासवर्गीय असतील तर त्यांचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र, त्यानंतर नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, त्यानंतर डोमिसाईल प्रमाणपत्र, त्यानंतर आधार कार्ड व पॅन कार्ड. तसेच जर उमेदवार अपंग असतील तर त्याबाबतचे प्रमाणपत्र, त्यानंतर स्त्री उमेदवारांचे लग्न झाले असल्यास मॅरेज व गॅझेट सर्टिफिकेट आणि जर उमेदवारांकडे मॅरेज व गॅझेट सर्टिफिकेट नसेल तर उमेदवार लग्नापूर्वीच्या नावाने सुद्धा अर्ज करू शकतात.
यानंतर तुमची जी ऑनलाईन परीक्षा होणार आहे त्याकरता तुम्हाला ऑनलाईन अर्ज हा दिनांक 20/8/2024 ते दिनांक 9/9/2024 पर्यंत भरायचा आहे आणि ऑनलाईन अर्जाकरिताचे परीक्षा शुल्क हे तुम्हाला दिनांक 9/9/2024 पर्यंत भरायचे आहे. आता नक्की किती परीक्षा शुल्क तुम्हाला भरायचे आहे ते आपण बघू. तर खुला ओपन म्हणजेच अराखीव प्रवर्गातील उमेदवारांना रुपये 1000 आणि मागासवर्गीय म्हणजेच कास्टच्या अंतर्गत जे उमेदवार अर्ज करणार आहेत अशा उमेदवारांना रुपये 900 एवढे परीक्षा शुल्क सर्व करांसहित भरायचे आहेत. उमेदवारांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की ऑनलाईन अर्ज संपूर्ण भरल्यानंतर उमेदवारांनी त्या अर्जाची प्रिंट तसेच ऑनलाईन पद्धतीने जे परीक्षा शुल्क भरलेले आहे त्या ई पावतीची प्रिंट स्वतःजवळ काढून ठेवायची आहे. कारण ज्यावेळी तुमची ऑनलाईन परीक्षा होणार आहे त्यावेळी तुमच्याजवळ ही ऑनलाईन परीक्षा शुल्क भरल्याची ई पावती असणे आवश्यक आहे आणि जर तुमच्याकडे ही ई पावती नसेल तर तुम्हाला परीक्षेला बसू दिले जाणार नाही. मित्रांनो, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगत आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, कारण छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या नाही तर तुम्हाला पुढे खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता तुम्हाला क्लार्क पदाचे सुरुवातीचे वेतन किती असणार, त्यानंतर आरक्षण निहाय रिक्त पदे, त्यानंतर शैक्षणिक अर्हता, त्यानंतर उमेदवारांची वयोमर्यादा, त्यानंतर नक्की कोणते सर्टिफिकेट्स कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत, त्यानंतर परीक्षा शुल्क, अशा सर्व गोष्टींची माहिती समजली असणार. आता त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे निवडीचे निकष बघू, म्हणजे तुमची निवड कशी होणार आहे ते आपण बघू. तर मित्रांनो, कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेली अर्हता व अटी शर्ती धारण करीत असलेल्या उमेदवारांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा संगणकावर घेण्यात येईल आणि या परीक्षेत मिळवलेल्या गुणांच्या आधारे तयार करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांमधून विहित सामाजिक व समांतर आरक्षणानुसार निवड यादी तयार करण्यात येईल. म्हणजेच जे उमेदवार हे क्लार्क पदाच्या सर्व अर्हता व अटी पूर्ण करतात अशा उमेदवारांची कॉम्प्युटरवर बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा होईल आणि त्यामधून तुमची निवड यादी तयार करण्यात येईल. आता महत्त्वाचे म्हणजे तुमची जी ऑनलाईन एक्झाम होणार आहे ती किती मार्काची असणार आहे, ती कोणत्या बेसवर असणार आहे, म्हणजेच त्याचे संपूर्ण स्वरूप कसे असणार आहे ते आपण सविस्तर बघू. तर मित्रांनो, तुमची एकूण 200 मार्काची एक्झाम होणार आहे आणि त्याकरता तुम्हाला 100 मिनिटांचा कालावधी मिळणार आहे. यामध्ये एकूण 4 विषयावर तुमची एक्झाम होईल. तर नक्की विषय कोणते असणार आहेत ते आपण बघू. तर पहिला विषय म्हणजे मराठी भाषा व्याकरण, त्यानंतर दुसरा विषय हा इंग्रजी भाषा व व्याकरण, त्यानंतर तिसरा विषय हा सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेज आणि शेवटी चौथा विषय म्हणजे बौद्धिक चाचणी. आता या चार विषयांची एक्झाम नक्की कोणत्या भाषेत असणार? तर मराठी भाषा व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या तुमच्या एक्झाम मराठी भाषेत होणार. तर इंग्रजी भाषा व व्याकरण ही एक्झाम तुमची इंग्रजीमध्ये होईल. यानंतर चारही विषयांकरता तुम्हाला प्रत्येकी 25 प्रश्न विचारले जातील आणि या प्रत्येक प्रश्नाकरता 2 गुण असणार आहेत. म्हणजेच प्रत्येक विषयाची तुमची 50 मार्कांची एक्झाम होईल. या एक्झाममध्ये तुम्हाला गुणवत्ता यादीमध्ये येण्याकरता एकूण गुणांच्या 45% गुण असणे आवश्यक आहे. यानंतर आता तुमची जी ऑनलाईन एक्झाम होणार आहे याकरिता जे प्रश्न असणार आहे ते नक्की कोणत्या बेसवर असणार आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असणार. तर कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा पदवी परीक्षेच्या म्हणजेच ग्रॅज्युएटच्या दर्जाच्या समान राहील. परंतु त्यापैकी मराठी व इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या म्हणजेच 12वीच्या दर्जाच्या समान राहील. आता जो तुमचा सामान्य ज्ञान विषयाचा पेपर होणार आहे या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्ये आणि चालू घडामोडींविषयी प्रश्न अंतर्भूत असतील. त्यानंतर जी बौद्धिक चाचणीची परीक्षा होणार आहे त्या परीक्षेचे स्वरूप हे पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार म्हणजेच स्कॉलरशिपच्या ज्या परीक्षा असतात त्याप्रमाणे असेल. यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टींची तुम्हाला माहिती सांगतो. तर पहिले तुम्ही जो ऑनलाईन अर्ज भरणार आहात त्यामध्ये तुमचा व्हॅलिड सध्या चालू असलेला ईमेल ID आणि पत्रव्यवहाराचा पत्ता पिनकोडसह नमूद करावा. त्यानंतर इतर राज्यातून महाराष्ट्र राज्यात स्थलांतरित झालेल्या मागासवर्गीय उमेदवारांचा आरक्षित पदाकरिता विचार केला जाणार नाही. असे उमेदवार ओपन कॅटेगरीमधून अर्ज करू शकतात. त्यानंतर जर विवाहित महिला ऑनलाईन अर्ज भरत असतील आणि त्यांच्याकडे गॅझेट मॅरेज सर्टिफिकेट नसेल तर ते असे उमेदवार लग्नापूर्वीच्या नावाने सुद्धा अर्ज करू शकतात. त्यानंतर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती म्हणजेच SC आणि ST प्रवर्गातील उमेदवार सोडून बाकीच्या सर्व मागासवर्ग प्रवर्गातील उमेदवारांकरता नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट compulsory असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण गोष्टींची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.